Chhatrapati Shivaji महाराजांना 395व्या जयंतीच्या निमित्तानं एक्सपोस्ट करताना श्रद्धांजली हा शब्द आला आणि त्याचाच व्याकरणाचा अर्थ करून आज भाजपा बाऊ करत आहेत, कारण त्यांना खऱ्या मुद्द्यावर बोलायचं नाही. Chhatrapati Shivaji Maharaj हे अनुकरणाचा विषय आहे. जे मूल्य त्यांनी स्त्री दाक्षिण्याच्या संदर्भात दाखवलं, जे मूल्य शेतकऱ्यांच्या बाबतीत दाखवले, जे मूल्य युवांच्या बाबतीत दाखवले, जे मूल्य त्यांच्या मॅनेजमेंटमधलं होतं, ते मूल्य न घेता आज महाराष्ट्रामध्ये जे मूळ मुद्दे आहेत, महिलांवर रोज बलात्कार होत आहे, मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढलेली आहे, याच्यावर त्यांना उत्तर द्यायचं नाही, त्याच्यावर ते काहीच बोलणार नाही. पण व्याकरणातली एखादी चूक काढून अशा पद्धतीचा त्याचा बाऊ केला जातो. हंबल ट्रिब्यूटचं लिटरल ट्रान्सलेशन जे आहे ते श्रद्धांजली झालं, पण श्रद्धांजलीमध्ये सुद्धा श्रद्धेनं आपण अर्पण करतो ना, आपण सन्मान जो करतो तो श्रद्धेनंच केलेला आहे ना. पण राजकारण करायचं आणि त्याचा राजकीय फायदा, राजकीय पोळी कशी शेकायची ह्याचाच प्रयत्न भाजपा करते, दुसरं भाजपला काही येत नाही.